भया काय मिळेल आज? काय खडीला काढायचा विचार आहे काय?
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
कवरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव रामचंद्र भगवान.
हेची वार्ता घरोघरी सोय बोलती नर नर नारी. राम जातो निज गजरी राजाधिकारी व्हावया.
ही सर्व वार्ता घरोघर दुसरी चर्चाच नव्हती म्हणले. रामाला राजगादी प्राप्त होती, राम राजा होणार आहेत, राम राजा होणार आहेत, नर नारी सर्वजण म्हणले गजर करत होते. हो का नर अथवा नारी, हो का दुराचारी, प्रति परी त्या ठिकाणी असताना नाम उच्चार केल्याच्या नंतर काय होतं या नारी असू द्या नर असू द्या, हे सर्वाला घेता येत आहे नाम, सकळाशी येते आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. तसं या अयोध्यातली प्रत्येक मंडळी जी काही होती का म्हणले, अवस्था कशी जरी असली तरी रामाच्या नामाचा उच्चार करत होते. नर असू द्या, नारी असू द्या, स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, घरोघरी फक्त रामराजा रामराजा याचीच चर्चा या अयोध्या नगरीमध्ये ऐकायला मिळत होती. म्हणून नाथबाबा सांगतात,
मार्गी सिंफती सुगंधे तोरणे मखणे नाना विधे नगर श्रृंगारिले विनोदे परमानंदे आल्हाद.
परम आनंदाचा आल्हाद आनंद या अयोध्या नगरीला प्राप्त झालेला होता. करती कथा गाती गाणे, ही अवस्था कुठं होती? अयोध्या नगरीमध्ये होते. सडा संमार्जन, रांगोळी हे आनंदाचं प्रतीक आहे. गुड्या, तोरणे, पताका, ध्वज फडकणे हे कशाचं प्रतीक आहे? आनंदाचं. आणि तोच आनंद या अयोध्या नगरीमध्ये घरोघरी, बिदोबिदी, रस्त्यावरती, गल्लोगल्ली, सर्व जिकडं दृष्टी फिरल तिकडं जर पाहिलं का सर्व असणाऱ्या गुड्या उभा केलेल्या होत्या त्या ठिकाणी. आनंद सोहळा या प्रभू रामचंद्राच्या या राम राम राज्याभिषेक सोहळ्याचा आनंद सोहळा त्या ठिकाणी मांडलेला होता. नाथबाबा म्हणतात हा आनंद म्हणजे कुठला आनंद आहे? हा परम आनंद आहे म्हणले, सर्वश्रेष्ठ आनंदातला आनंद या. आणि हे आनंद प्राप्त करण्याकरताच ही मुळात अयोध्या नगरी अगोदर काही करावी लागती, या सजवावी लागती, याच्यामध्ये रामाची अवस्था व्हावी लागती, रामाची प्राणप्रतिष्ठा करावी लागती आणि पुन्हा त्या परमानंदाची प्राप्ती होती या. म्हणून ही अयोध्या नगरी सजलेली होती, आनंद त्या ठिकाणी प्रस्थापित झालेला होता. हा सर्व वर्णन नाथबाबा सांगू लागले.
मुंढा पघसा सनियाती भारी, एक चढले माडिया गोपुरी, एक पाहती गवक्षे द्वारी, आवडी भारी श्रीरामी.
द्वारी आवडी भारी श्रीरामी, श्रीरामाची आवड ज्या जीवाला आहे का म्हणले. मग आपापल्या पायरी पायरीने चढायला लागले म्हणले. कुणी आपण काही नाही दिसल्यावर काय करतो, थोडस जरा उंच जागा पाहतो, त्याच्यापेक्षाही नाही दिसलं की त्याच्या वरच्या पायरीला जातो. तिथं नाथबाबांनी सांगितलं हे काय असणारी उंची आहे. प्रत्येक जण प्रभू रामचंद्राला पाहू लागलं, पण आपापल्या उंचीप्रमाणे पाहू लागलं. ज्याची जशी उंची असेल, कुणी पायरीवर चढलं, कुणी गोपुरेवर चढलं, कुणी स्लॅबवर चढलं, कुणी माडीवर चढलं, हे झालं रूपक. पण माडी कोणची, अवस्था कोणची? परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी या चार वाणी आहेत आपल्या अंतकरणामध्ये. आणि या चारी वाणीनं जर नामस्मरण झालं, रामाचं त्या ठिकाणी नामचिंतन केलं, तर सर्व नामचिंतन त्या ठिकाणी काय होतं या हा सिद्धीला जातंय, पावल्या जातंय. तसं हे स्वरूप पाहण्याकरताही या चारी अवस्थेच्या पलीकड ही अयोध्या नगरीची जी काही असणारी मंडळी होती ही आपली अवस्था दाखवू लागले. घसणी केली, गर्दी केली त्या ठिकाणी, त्या मंडपाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्र येणार होते, एकमेकाच्या असणाऱ्या डोक्यावर चढण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू लागले. का? मला राम दिसले पाहिजेत, मला राम दिसले पाहिजेत, मला देवाचं दर्शन झालं पाहिजे. आपली सध्या तळमळ अशीच असते का नाही? आपण गेल्याबरोबर मला दर्शन अगोदर झालं पाहिजे, मग बाकीचा आपण काही विचार करत नाहीत. एवढं देहाची विधेय अवस्था होती, आपल्याला कोण तुडवायलंय, आपली काय अवस्था आहे काही बघत नाहीत, फक्त फक्त दर्शन दर्शन दर्शन. आणि तीच अवस्था या अयोध्या नगरीमधली झालेली होती. त्याच्यामुळे कोण काय पाहत नव्हतं, कोण आपल्याला तुडीत. पंढरपूरला कशी अवस्था होती, काहीच बघत नाही माणूस, सर्व विसर पडतोय. पण हे कुणाला विसर पडतोय? पंढरपूरची वारी आपण करतो, पण भानगड अशी होती माझ्यासारखेच, तुमचं नाही. पंढरपूरच्या वारीला जायचं आणि तिथून फोन लावायचा, होय ते गावाकडलं तेवढं पेरून घेतलं का, आणि गेले कुठं? पंढरपूरला. आणि इथल्या या मावल्या काय म्हणतात माहिती का? आता चंद्रभागेत गेले असतील, आता स्नान केलं असेल, आता नामदेव पायरीला असतील, आता गरुड खांबापाशी असतील, आता दर्शन झालं असेल, म्हणजे या कुठे गेल्या? देहानं प्रपंचमध्ये, चित्तानं पंढरपूर गाठलं तुम्ही. आणि जे देहानं पंढरपूरला गेलं का ते चित्तानं प्रपंचमध्ये राहिलं. चित्तात जर प्रपंच राहिला तर काही उपयोग आहे का? आपुलाले चित्त शुद्ध करा.
शुद्ध करा.
चित्त शुद्ध झाल्याशिवाय तर काहीच नाही, बरोबर आहे का? मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. मन प्रसन्न असेल तर सर्व काही प्राप्त होतं या. पण तसं इथं प्रत्येक म्हणले या अयोध्या नगरीतल्या मंडळीनं दाटण केली होती, गर्दी केली होती आणि प्रत्येक जण या रामाचं स्वरूप आपल्या डोळ्यानं पाहण्याचा प्रयत्न करत होते.
आल्हादन घरा माझारी गुढिया उभारिल्या घरोघरी सदीप करी बलिदान करी नर नारी ओवाळती.
वा वा, घरोघरी नर नारी त्या ठिकाणी सर्वांना म्हणले आनंद प्राप्त झालेला होता. गुड्या तोरणे पताका सर्व काही विराजमान केलेलं होतं. सर्वजण भगवंताचं नामस्मरण करत होते, नामजप करत होते, नामचिंतन करत होते. पण मला वाटतंय आपली आज कथा सुरू झाल्यापासून आजच्या कथेला आपण काय नामजप केला का केलाय? नाही केला म्हणले. कधी केला? कथा सुरू झाल्यापासून तर केला नाही. हा, मला वाटतंय मला तेवढाच विश्रांती होईल थोडीशी. तुम्ही नामजप केला तर बरं राहील. चला श्रीराम जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम,
हा,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम
हे श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम
श्रीराम जय राम जय जय राम, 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 हे श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. प्रभु रामचंद्र भगवान
चंद्र भगवान पवनसूत हनुमान शांती ब्रह्म eknath महाराज शिव पार्वती पते शिव हर हर हर.
पते पते महादेव. पाहता श्री रामाचे मुख परमानंद होतसे सुख.
वा
डोळ्या लागली टकमक आवड्यानिक दृष्टीसी दृष्टी.
मग काहीनाथ बाबांना विषय सांगितला, डोळ्याला टकमक पडती, तहान भीक भूक असणारी हरवून जाती. अशी अवस्था भगवंताचं स्वरूप पाहिल्याच्या नंतर या जीवाची होती, आपली होती का? कथा जर ऐकाय बसला आपल्याला तहान भूक पाणी काही लागतंय का? लागतंय? चहा आता येऊन गेला वाटतं. पण पुन्हा या जीवाला या विश्वातला दुसरं सुख दृष्टीला काही पाहण्याचं त्या ठिकाणी आवड उरत नाही, तहान भूक जाती. या एवढं असणार स्वरूप भगवंताचं प्रभू रामचंद्राचं आणि या अयोध्या नगरीच्या जनमंडळीला प्राप्त झालं होतं. पाहिल्याच्या नंतर हा पुन्हा काहीच त्या ठिकाणी म्हणले स्मरण राहत नव्हतं आणि या जीवाची अवस्था शिवरूप होत होती. म्हणून सांगतात
लागो विसरली नेत्र पाती प्रांजळ पांगुळ झाला ती जगती.
पाती ती
सर्व इंद्रियावडे वृत्ती श्रीराम मूर्ती देखो देखो.
आणि मग त्या ठिकाणी म्हणले इंद्रिय पांगुळले गेले, इंद्रियाचा विसर पडला, देहाची विधेय अवस्था झाली आणि हे इंद्रिय सर्व असणारे राममय झाले. प्रत्येक जे काही इंद्रिय होतं हे राम राम म्हणू लागलं आणि राममय अवस्था झाल्यामुळं म्हणले या जीवाची अवस्था शिवमय झाली. त्याच्यामुळं सर्व गोष्टीचा विसर पडला. डोळ्याची जी काही पापणी आहे टक पडली, टक पापण्या खालीवरी होण्याच्या विसरून गेल्या. असं जी झालं का, काही काही माणसं होतात वर जर बघायला लागले टक पडली म्हणतात, पुन्हा दुसरं पाहत नाहीत, हा डोळ्याची पापणी खालीवरी होत नाही. अशा दृष्टीनं सर्व ही अयोध्या नगरी प्रभू रामचंद्राचं स्वरूप पाहू लागले.
साधरे पाहता रघुपती हो आनंद पूर्ण झाले त्रिजगती.
जगती
नाट दे स्मृती हो श्रीराममूर्ती देखो.
असं अनासायस काहीतरी भेटलं पाहिजे. बघितलं का? फोन नाही काय नाही, पण ते धारेश्वर भगवान म्हणले असते काय नाही महाराज, सगळं गोड करायला तुमच्याकडे लावून देतो म्हणले असते एक एक माणसं. दर शनिवारी यांच्या गावाला चारदरीला, पण यांचा ना आमचा वाचायला, कारण तिकडले ते मुख्य असतात, आमच्याबरोबर दुसरीची सांगड घालतात. आमचा नाही वर्षातून एकदा का दोनदा काहीतरी योग आलाय बरोबर बसण्याचा, नाही तर पुन्हा आमचा योग नाही, ते तिकडंच बेजार राहते, त्याच्यामुळे बाकीच्याच नियोजन लावावं लागते. पण इथं धारेश्वर भगवंताच्या या दरबारामध्ये आमच्या बिभीषण महाराज मुंडे चारदरीकर अगदी म्हणले त्या ठिकाणी गान कोकिळा आहेत आणि त्याच्यामुळं त्यांना स्वराची देण आहे, आवाजाची देण आहे. आणि ते या ठिकाणी अनासायस दिसल्याबरोबर म्हणलं काही का असं आता काहीतरी दुधात साखर पडली म्हणा हरकत नाही, गोड होतंय. मग तसं म्हणले या ठिकाणी असणार ही जी काही सर्व अवस्था झाली का कशामुळे होती या, हे स्वरूप पाहिल्याच्या नंतर प्राण पांगुळला जातोय, देह गेह सर्व असणारा विस्मरण होतंय, देहाची विधेय अवस्था होती या. एक वेळेस असणार या जीवाला जर भगवंताच्या स्वरूपाची टक लागली का पुन्हा काहीच स्मरण राहत नाही, काहीच आठवत नाही, तहान भूक या देहाची चलनवलन अवस्था विसरल्या जाते या. एवढं असणार स्वरूप तेजस्वी भगवंताचं, आणि हे सर्वजण पाहू लागले.
देखता श्रीरामाचे मुख निशेष निमाले दुःख ती लोकिन माये सुख हरसे हरके कोदंडे.
दुःख हरुषे हर हरुष हर्ष कोदंडे म्हणजे आनंदाला आनंद भरून जाणे, आणि या त्रिभुवनामध्ये तो आनंद म्हणले समावल्या जातो या. कशानं? भगवंताचं स्वरूप पाहिल्याच्या नंतर दुःख नाहीस होत या, सुखाची प्राप्ती होती या, आणि अशा आनंदाची प्राप्ती होती की पुन्हा तो आनंद असणारा त्या ठिकाणी म्हणले काय लोप पावल्या जात नाही. म्हणून तो आनंद कधी प्राप्त होतोय? भगवंताचं स्वरूप आहे, पण स्वरूप पाहताना डोळे तर उघडे पाहिजेत ना. आपण देवासमोर डोळे कशामुळे लागतात देवाचं दर्शन घेताना? डोळे उघडे ठेवून स्वरूप आपल्या डोळ्यामध्ये, आणि पुन्हा नंतर चिंतन करा त्या ठिकाणी असणारं थोडंसं ध्यान करा भगवंताच्या स्वरूपाचं. पण नेमकी भानगड अशी होती, भगवंताच्या मूर्तीसमोर गेलो की नतमस्तक व्हायचे आणि डोळे झाकायचे, आणि डोळे झाकूनच सर्व काही मागून घ्यायचे. खुशाल ठेवू, काय काय खुशाल ठेवू, एक नारळाचा तुकडा देवापुढे ठेवायचा आणि म्हणायचं धारेश्वर भगवंता खुशाल ठेवू. कुणाला? माझ्या मुलाला, बाळाला, नातूला, पंतूला, सुनाला, बाळाला, म्हाताऱ्याला, कोताऱ्याला. किती मागता एका याच्यामध्ये, तो इतका भोळाय का? चतुरातो शिरोमणी गुण लावण्याची खाणी ध, बरोबर आहे का?
मुकुट सकळा
मुकुटा सकळा म्हणे धन्य तुची विठोबा. आणि आपण काय म्हणतात माणसं, महाराज आपला नादत करायचं नाही, आपल्या इतका हुशार. अरे हुशारीला हुशारी देणारा मुकुट म्हणी ना देव बसलेला, तू काय हुशारी करतोस? त्यानं जर त्याची सत्ता काढून घेतली तर अमना येत नाही, बरोबर आहे का?
पण माणसं ओळखीत नाहीत. अरे वृक्षाची या पाने हाले ज्याची सत्ता, अहंता मग कोठे.
राहिले
कुठं राहतंय मग? आपल्याकडे काही आहे का? मी तर सांगत असतो, नाही तर त्या शिळीसारखं आपलं काम असतं. हे घर कुणी बांधलं? म्या. जमीन कुणी घेतली? म्या. हे कुणाचं आहे? आपलं. एक ठिकाणी तर गेलो मायबाप आणि ते महाराज म्हणले या ना महाराज आपलं घर बघायला. गेलो तर ते म्हणले महाराज हे आपणच बांधलं बरं का, याच्यात वडिलाचं काही नाही. आता एकदा झालं, पुन्हा म्हणले महाराज हे सगळं आपल्याच काळामध्ये झालं बरं का, याच्यात वडिलाचं काही नाही आणि हे सगळं आपणच कमवलं. हे तीनदा म्हणलं, चौथ्यांदा म्या म्हणलं महाराज वडिलाचं जर काही नसतं तुम्ही, पण असे माणसं भारून जातेत. अरे ज्या मात्या पित्यानं आपल्याला हे विश्व दाखविलं, आपल्या शरीराच्या त्या ठिकाणी म्हणले त्या ठिकाणी पायतन जरी केलं तरी त्यांचे उपकार फिटत नाही. ऐशी कळवळ्याची जाती करी लाभा विनप्रीती, लाभाविन प्रीती करते का नाही माता असणारी?
करीला भाविन
आईचं प्रेम काही मागतं का? निस्वार्थी प्रेम. आई वडिलाला लागतंय तरी काय हो? ते म्हणजे फक्त महाराज, मला तर बरेच महाराज भेटते बाबा, म्हणले लय तुम्ही आमच्या महाराजाला रामायणाला घेऊन जातात, काय करायचं? मी म्हणलो काय झालं? अहो सांगा की त्या महाराजाला आम्हाला जाताना नुसतं बोलत सध्या नाही, आमच्या घास तुकड्याची काळजी घेत नाही. मी म्हणलं जमलं. घरामध्ये आई वडिलाचा अनादर हा आणि येरी जगभर तुझा प्रचार, काय करायचा कामाचा या? अरे त्या मात्या पित्याला सकळ तीर्थाची ये दुरे, जे का माता पितरे उदरे, बरोबर आहे का? सकळ सेवेशी शरीर लोन कीजे, हे पाहिजे का नाही? अहो दैवत माझ्या घरी कशाला जाऊ मी पंढरपुरी, भक्त पुंडलिकासाठी. देव कुठून आला त्या ठिकाणी, कशावर आला? पुंडलिकानं भजन नाही केलं पांडुरंगाचं, आई वडिलाची सेवा केली सेवा, आणि म्हणून देव तिथं भेटायला आला. आणि असं असं पाहिजे बघा. ज्यावेळेस भगवान नाही, वीट भिरकावली आणि त्या देवाला बंदिस्त केलं, त्या विठेवर उभा राहला राहावा लागलं. हा भक्ताच्या अंकित होतो भगवंत, पण भक्तही त्या क्वालिटीचा लागतोय. मी तर सांगत असतो ना, काही गरज नाही, क्वालिटी असेल का ते माळावर जरी बसलं तरी त्याला कोणी बी विचारील, बरोबर आहे का? प्रत्येक दुकानात जर आपण गेलोत का एखाद्या वस्तू घ्यायला तर आपण क्वालिटी बघत होतो अगोदर. त्या दुकानदारांना किती पटवून सांगते, म्हणजे नाही नाही आज पार्ले बिस्किट म्हणलं का काय होतंय त्याच्यात भुसकट भरून येऊ द्या, ते म्हणते पार्ले द्या. त्याचं काय कारण आहे? त्याच्यातली क्वालिटी बघितली माणसाने, बरोबर आहे का? तसं या ठिकाणी जे भक्ताची अशी क्वालिटी होती, अशी अवस्था होती, त्यांना मात्र प्रभू रामचंद्राचं दर्शन झालं. आणि पुन्हा दर्शन झाल्याच्या नंतर या जीवाचा जीव पण राहत नाही, त्याला शिव पण प्राप्त होतोय. नवे नवे त्या स्वरूपामध्येच हा जीव विलीन होतोय. देहाची विधेय अवस्था होती, या विश्वातलं त्रिभुवनातलं सुख प्राप्त होतंय, आनंद प्राप्त होतोय. आणि हे प्राप्त झाल्यावर या जीवाला दुसरं काही पाहिजे का?
या जीवाचा उद्देश काय या ठिकाणी येण्याचा आपला? इथं आल्याच्या नंतर मी तर कालच सांगून गेलो ना, हा इथून कुठल्याही मार्गाला जाता येतंय, फक्त आपण कोणता रस्ता धरायचा ते आपण ठरवायचं. तुम्हाला देव व्हायचंय का? इथंच होता येतंय. तुम्हाला तुकाराम महाराज व्हायचंय का? इथंच होता येतंय. या तुम्हाला संत व्हायचंय का? हा, तुम्हाला काय व्हायचंय तुम्ही ठरवायचंय आणि तसं मार्गक्रमण करायचंय. तुम्ही होणारच, फक्त आपला भाव तसा लागतोय. आपल्या अंतःकरणात एकदा सांगितलं का आपला भाव असा झाला का हे साधूच आहे, तर ते साधू म्हणलं का पुन्हा भाव ढळू द्यायचा नाही. एक माता मावल्या होत्या आणि त्या म्हणल्या, महाराज माझा असा संकल्प आहे, मला एक हजार साधू जीव घालायचे. किती? एक हजार. ते म्हणले ठीक आहे, पण म्हणल्या साधू कुठं हुडकू? ते म्हणल्या तुम्ही चला ना. नाथ बाबा म्हणले मी साधू आहे काय? अहो म्हणले आता मला कुठं तुम्ही शोधायला होतात बाकीच्याला, मी तुम्हाला साधू मानलंय, मी तुम्हाला त्या ठिकाणी संत मानलंय, तुम्हीच भोजन करा या. पण म्हणले ते हरी पंडित मला येऊ देत नाही ना, ते मुलगा खायचं नाही कुणाचं काय. म्हणलं मग काय करायचं? म्हणलं एक काम करा, कोरड्या अन्नाचा शिदा हरिपंडिताला द्या, तो त्याचा स्वयंपाक बनवीन आणि हरिपंडित आणि मी आम्ही दोघे जण तुमच्या घरी भोजना करता येऊ. गेले आणि त्याच्यामध्ये एक युक्ती सांगितली या माऊलीला, कारण संकल्पही पूर्ण करायचा आहे. बघा संताचं कशी महती असते, साधू कसे असतात, संत कसे असतात. खीर तयार करायला लावली त्या माऊलीला. हे दोघं असणारे बसले, पत्रवाळ्या टाकल्या आणि हळूच त्या माऊलीनं काय केलं, ती खीर आणून पत्रवाळीवर वाढली. हरिपंडितानं पाहिलं, अ काय केलं? नाथ बाबा म्हणले हरी आता पात्रावर वाढले तर राहू द्या, खातो म्हणले मी. नाथ बाबानं ते खिरीचा स्वाद घेतला, ते भोजन केलं त्या माऊलीचं आणि हे दोघं जीवन उठले. त्यावेळेस नाथ बाबाच्या पत्रवाळी उचलायला या माऊली धावल्या. एक पत्रवाळी उचलली, दोन उचलल्या, दहा उचलल्या, वीस, चाळीस, पन्नास, शंभर, तीनशे, चारशे, पाचशे, हजार पत्रवाळ्या निघल्या. कुठं? नाथ बाबाच्या समोर. मला काय सांगायचंय, एकदा ज्यांना आपण मानलं का आपला भाव जिथं अर्पण केला तिथं भाव, गुणदोष याचे न विचारी काही, पाहू नका ते, पुन्हा त्यांचे दोष बघायचे नाहीत. गुरु म्हणलं का आपले गुरुच, संत म्हणलं का संतच. आणि आपल्या मनात जर विकल्प आला तिथं संकल्प विकल्प, त्या विकल्प जागृत झाला का मग आपण सेवेपासून दूर जात असतो. चला आपण विकल्पाचीच कथा कालपासून ऐकत होतो. या बाईला नुसतं विकल्प आल्यामुळे काय झालं, एका चालत्या व चांगल्या राज्याचा त्या ठिकाणी एका कुटुंबाचा विध्वंस झाला का नाही? या बाईनं वरामध्ये गुंतविला राजा दशरथजीला, पण इथं प्रभू रामचंद्राचं स्वरूप पाहिल्याच्या नंतर या जीवाला या विश्वातलं कुठलं असणारं स्वरूप पाहण्याची गरज राहत नाही, आनंद प्राप्त करण्याची गरज राहत नाही. म्हणून नाथबाबा सांगतात,
देखोनी श्रीरामाचे वदन जीव विसरले भुकता आनंदे विनती नयना
हा
रघुनंदना देखोने.
रघुनंदनाचं भगवंताचं स्वरूप पाहिल्याच्या नंतर आनंद प्राप्त होतो आणि त्या आनंदानं आपले डोळे म्हणले त्या ठिकाणी निवल्या जातात, शांत होतात. या डोळ्याची भूक भागली जाती. ही सामान्य जीवाची अवस्था सांगितली. त्याच्या अगोदर नाथबाबा म्हणले भगवान शिवशंकरांनी ज्यांनी म्हणले काय केलं होतं, हल हल विष प्राशन केलं, कशानंच दाह कमी व्हायना. आणि ज्या भगवंताने म्हणले काय केलं, कंठामध्ये असणारा रामनाम धारण केलं, त्यावेळेस ते हल हल विषाचा दाह शीतळ झाला. हे रा आणि म हे सर्वसामान्य नाम नाही, याच्यामध्ये काय ताकद आहे मायबाप. या रामनामानं वाल्या हा वाल्या कोळ्याचा वाल्मिक ऋषी झाला आणि शतकोटी रामायण ज्यांनी लिहिलं का, हे फक्त रामनामानंच होतंय. आणि याला काही लागत नाम या विश्वामध्ये ब्रह्मांडामध्ये श्रेष्ठ आहे. म्हणून हे नामचिंतन घडलं पाहिजे. कुठलीही त्या ठिकाणी आपलं काही कार्य असू द्या, त्याच्यामध्ये नामचिंतन झालं का. आणि सर्व सार बघा ना तुम्ही, अठराही पुराण,
हरिशेगात
अठरा पुराण कुणाला गातात? हरीला. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण काय सांगतात? नाम. वेद जाणू गेला तो पुढे मौनावला, किंवा वेद अनंत बोलिला, अर्थ इतुकाची राखीला. काय सांगितलं अर्थ? एवढाच सांगितला. हा निज निष्ठे नाम गावे, विठोबाशी शरण जावे. कशाला म्हणले? दुसरं काहीच करू नका. वेद बघा, पुराण बघा, शास्त्र बघा, फक्त नाम नाम नाम. आणि साधं सोपं, चलत चलत घेता येते, कसंही घेता येते, कसंही घ्या तुम्ही. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पायी.
दोन्ही पक्षपाती उद्धर.
पण घ्यायचा आळस, आळस टाकून द्या, आळस सोडून द्या. आणि नामचिंतनाला, नामसंकीर्तनाला, नामजपाला काही लागत नाही. याच्यामुळं कितीतरी आपले फायदे होतात. वाणी पवित्र होती, नामस्मरण नामचिंतन केल्यामुळं वाणीला त्या ठिकाणी असणारी पवित्रता प्राप्त होती. म्हणून हे नामचिंतन आहे भगवंतापर्यंत नेणार. परंतु या ठिकाणी म्हणले भगवान शिवशंकर नाम धारण केलं आणि ते म्हणले मग्न झाले. कुणाचं? प्रभू रामचंद्राचं स्वरूप पाहून त्यांना असणारी त्या ठिकाणी शीतळता प्राप्त झाली. असं ह्या भगवंताच्या स्वरूपाचं महत्व नाथबाबा सांगतात.